अल्फाबेट स्कूलमध्ये शिक्षक दिवस मोठ्या उत्साहात साजरा. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी येथील मूळबीज शैक्षणिक संस्था संचलित अल्फाबेट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षक दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. यावेळी विचारमंचावर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक रवींद्र वानखेडे तर प्रमुख मान्यवर म्हणून डॉक्टर सागर पाडवी, अध्यक्षस्थानी शाळेचे प्राचार्य गोटुसिंग वळवी हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाची प्रस्तावना शाळेचे उपमुख्याध्यापक ईश्वर वसावे यांनी केले. त्यानंतर शाळेचे शिक्षक अनिल वसावे, रामसिंग वसावे व मथुरा वसावे यांनी सुरेख व सोप्या शब्दात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी मनस्वी ललित वळवी हिने मुख्याध्यापकाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली. तसेच सत्यम वळवी, अभिनंदन वसावे, कृतिका पाडवी, प्रांजल तडवी, लोकेश वसावे, प्राची तडवी, सुप्रिया पाडवी, सार्थक वसावे, कार्तिक वसावे, अध्ययन वसावे, कृतिका वळवी, प्रांजल वळवी, ऋषिकेश पवार, मोहम्मद फैज मोसिम मनियार, नित्या वळवी, आदर्शा वळवी, सानवी पाडवी, आराध्या पाडवी, किंजल वळवी, अश्रिता वळवी, जियांश गावित, सुकेश वळवी, आयुष पाडवी व कल्याणी राऊत या विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका करत प्रत्यक्ष वर्गात उत्तमपणे अध्यापन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. शाळेच्या सहाय्यक शिक्षिका विश्रांती वसावे, शीतल वसावे आदी उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.